नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, आपला घरगुती मसाल्यांचा व्यवसाय आहे बऱ्याच वर्षांपासून.
हो हो
व्यवसायाबद्दल सांगा ना.
आता आपल्याकडे मसाले आहेत सगळे. आपलं हे कोकणातलं कुडाळला मॅन्युफॅक्चरिंग आहे. आपल्याकडे मालवणी मसाला आहे. याच्यामध्ये सगळा गरम मसाला, लाल मिरची पूड घातलेली असते. एकच मसाला वापरा, व्हेज मध्ये नॉनव्हेज मध्ये वापरू शकता. हा फिश कढी मसाला आहे. याच्यामध्ये तिरफळ, तिखट, हळद, धणे घातलेले आहे. मासे बाधू नये म्हणून तिरफळ घालतो. 200 रुपये पाव किलो. हा गरम मसाला आहे, 250 रुपये पाव किलो. हा सावजी काळा मसाला आहे, 200 रुपये पाव किलो. हळद आहे, हळद सेलम हळद आहे. देवाला वाहता, दुधातून प्यायची, जेवणात वापरा. ही सुद्धा 200 रुपये पाव किलो. ही काश्मीरी मिरची पूड आहे, 250 रुपये पाव किलो. गोडा मसाला 200 रुपये पाव किलो. आगरी मसाला 200 रुपये पाव किलो. याच्यामध्ये food कलर वापरत नाही, जे आहे ती आपली ओरिजिनल मिरची आहे. चहाचा मसाला आहे, ताक मसाला आहे. 2 कपास 1 चिमूटभर चहाचा मसाला घालावा उकळी आल्यानंतर. ही सगळी पिठं आहेत. कुळीत पिठी आहे, कुळीत आहे, धुवून निवडून वाळून भाजून घेतलं जातं. सालाची भरड काढून दळतो. याच्यामध्ये तिखट, हळद, धने घातलेले आहेत. म्हणजे भरड काढतो सालाची, कारण कसं कचकच लागत नाही आपल्याला म्हणून. हे थालीपीठ आहे. याच्यामध्ये तांदूळ, ज्वारी, बाजरी, गहू, धने, जिरे, मूग, मटकी, मेथी, बडीशेप सगळं घालतो. हे 120 रुपये अर्धा किलो, 240 रुपये किलो. हे वड्याचं पीठ आहे. याच्यात सुद्धा गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, धने, जिरे, मूग, मटकी, मेथी, याच्यामध्ये पोहे, बडीशेप, मीठ आणि हळद सगळं घातलेलं आहे. हे फक्त कोमट पाण्यामध्ये गोळा मळून अर्धा तास झाकून ठेवा, त्याच्यानंतर करा. आंबोळी आहे. याच्यामध्ये तांदूळ, उडीद डाळ, पोहे, मेथी आणि मीठ आहे. हे रात्री भिजवायचं, सकाळी करायचं. घावणं आहे, धुतलेला आपला गावठी तांदूळ आहे. हे सुद्धा 1 वाटी पीठ घ्यायचं, 2 वाटी पाणी घालायचं याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. हा सगळा आपला कोकणी मेवा आहे. हे लाडू आहे, शेव लाडू, खडके लाडू, बुंदी लाडू, शेंगदाणा लाडू आणि मालवणी खाजा. खाजा तुम्ही टेस्ट करून बघा मॅम, खाजा आपला खूप छान आहे, आलयुक्त आहे. हा 50 रुपयाला आहे. हे कोहोळ्याचे सांडगे आहे. भाजी करा, आमटी करा किंवा मग तुम्ही तळून खाऊ शकता. उकळीचा तांदूळ आहे, आंबा पोळी आहे, ताक मिरची, सांडगी मिरची आहे. हे कैरी पण आहे, साखर, वेलची, जायफळ युक्त आहे. ही ताकात.
50 रुपये. हे कोकम सरबत आहे, जिरयुक्त आहे, साखर मीठ घातलेलं आहे. त्याच्या 100 ml पाण्यामध्ये 20 ml mix करून प्यायचं, म्हणजे 5 पट पाणी टाकायचं याच्यामध्ये. आवळा सरबत आहे, आगळ आहे, आवळा ज्यूस आहे. हे आगळ आहे, कोकमाचा अर्क, सोलकढीसाठी वापरा, माशांसाठी वापरा. हे सगळं आपला स्टॉल आहे. तांदूळ 70 रुपये अर्धा किलो, पेजेचं तांदूळ आहे. डांगर आहे, डांगर पीठ उडदाच्या डाळीचं आहे. हे 100 रुपये पाव किलो. आपण 20 एप्रिल पर्यंत आपला हा स्टॉल आहे. आपण सिंधुदुर्ग कुडाळात मॅन्युफॅक्चरिंग आहे. हा नंबर आहे 85918210 4 आहे. तुम्ही याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑनलाईन प्रोडक्ट सुद्धा आपले आहे. तर 20 एप्रिल पर्यंत आम्ही इथे आहोत. तुम्ही नक्की भेट द्या आणि वस्तू खरेदी करा. Thank you, thank you.